पाहिजे. kharghar दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. kharghar दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. kharghar दारूमुक्त झालंच पाहिजे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नवी मुंबईतील kharghar शहर हे एक नामांकित शहर म्हणून ओळखलं जातं. दारूमुक्त kharghar म्हणून ओळख असलेल्या kharghar शहरात आता बेकायदेशीररित्या दारू विक्री होत आहे. kharghar हे शहर दारूमुक्त असून सुद्धा बेकायदेशीर सर्रास दारू विक्री होत असल्याने खारघरवासियांनी संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान दारू विक्री विरोधात खारघरवासीय हे आता आक्रमक झाले असून आंदोलनाच्या भूमिकेत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून खारघरचे नागरिक दारूमुक्त शहर म्हणून आंदोलन करतात, मात्र बेकायदेशीर अद्यापही दारू विक्री सुरू असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. तर खारघरमधील सेंटर पार्क मैदानात संघर्ष सहयोग सेवा भावी संस्थेच्या माध्यमातून आंदोलन पुकारण्यात आले. तसेच आता पुढील काही दिवसात सतत आंदोलन करून kharghar दारूमुक्त करण्याचा निर्धार संपूर्ण खारघरवासियांनी केला आहे.
दारूमुक्त खारघरसाठी आम्ही गेले वीस वर्ष आंदोलन करतोय, विविध पातळ्यांवर ते करतोय, मोर्चे काढतो, पत्रव्यवहार चालू आहे, आमच्या लोकप्रतिनिधींच्या मार्फत शासनाकडे मागणी अर्ज करतो आहे. विधान परिषद, विधानसभा या सभागृहांमध्ये सुद्धा आमचा प्रश्न मांडलेला आहे, परंतु शासनाकडून आणि प्रशासनाकडून आमची फसवणूक होत आहे आणि यासाठी आम्ही सध्या निकराचा लढा सुरू केलेला आहे. अठरा तारखेपासून, आपला अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करणार आहोत. अठरा मे ला आमच्या इथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे, आम्ही नियोजन आयोजित केलेलं आहे आणि ते याच ठिकाणी असणार आहे ज्या ठिकाणी आपण आता आहोत. याची दोन कारणं आहेत की एकतर या ठिकाणी एक बार सुरू झाला आहे आणि तो बार रस्त्यावरती सुरू आहे, म्हणजे ज्याला आपण सार्वजनिक ठिकाण म्हणतो अशा ठिकाणी सुरू आहे हे, म्हणून आम्ही सुद्धा सार्वजनिक ठिकाणी बसूनच त्यावेळेस उपोषण करणार आहोत. उपोषणाच्याच दिवशी आम्ही अनेक शासकीय अधिकाऱ्यांचा निषेध करणार आहोत. त्यामध्ये पनवेल महानगरपालिकेचे स्थानीय जे अधिकारी आहेत, जे याकडे दुर्लक्ष करतायत त्यांचा, सिडकोच्या अधिकाऱ्यांचा, माहिती अधिकारी जे आपण याच्यात आहेत की जे आपल्याला माहिती देत नाही आणि आमचा माहितीचा अधिकार डावलत आहेत, अशा अधिकाऱ्यांचा, या सर्वांचा आम्ही त्या दिवशी या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहोत.
एकतीस मे आणि एक जून रोजी आम्ही पुन्हा दोन दिवसाचं उपोषण करणार आहोत. पावसाळी अधिवेशनामध्ये एकतर khargharमध्ये किंवा आझाद मैदान या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत, निदर्शनं करणार आहोत. दोन ऑक्टोबर पासून मात्र आम्ही आमरण उपोषणाची घोषणा केलेली आहे आणि ते khargharमध्येच करणार आहोत. या दरम्यानच्या काळात आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांच्या सोबत मिळून एक दिवसाचा kharghar बंद करणार आहोत. त्याची घोषणा आम्ही नंतर करणार आहोत.